कोकणात वाडीवस्तीत 15 गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 15 गुंठ्याचा Agriculture Plot विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी कोकणामध्ये कोकणी घर किंवा Kokaniwadi करण्यासाठी जर जागा बघत असेल तर आजची आमची जागा नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मित्रांनो, या जागेची सर्व माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन जागेंची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव केरवडे, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कुडाळ शहरापासून म्हणजेच बाजारपेठापासून मोजून फक्त 8 किलोमीटरच्या अंतरावरती आणि मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये रस्त्याला लागून आपला हा 15 गुंठ्याचा वर्ग 1 Agriculture Plot आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की आपली जागा ही पूर्णपणे गावातील ग्रामपंचायतच्या डांबरीकरण झालेल्या रस्त्याला लागून आहे. त्यामुळे आपल्या जागेला रस्ते देखील कोणती अडचण आपल्याला या ठिकाणी नाही आहे. सोबतच आपण पाहू शकता की आपल्या जागेला पूर्णपणे रस्ता लागून असल्यामुळे चांगला रोड फ्रंटेज देखील आपल्या जागेला मिळतोय. मित्रांनो, इथूनच सुरू होतो आपला पूर्ण प्लॉट. मित्रांनो, आपला एकूण 15 गुंठ्याचा वर्ग 1 Agriculture Plot आहे आणि पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या जागेची पूर्णपणे बाउंड्री निश्चित केलेली आहे आणि मोजणी देखील आपल्या जागेची झालेली आहे. मित्रांनो, आपली जागा पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे आपण या ठिकाणी आपले घर किंवा आपली Kokaniwadi देखील करू शकता. आणि त्याचबरोबर या जागेमध्ये पाणी आणि इलेक्ट्रिसिटीचं म्हणाल तर लाईट कनेक्शनसाठी तुम्हाला लाईट पोल देखील आपल्या जागेला लागून आहे. त्यामुळे तुम्ही लाईट कनेक्शन देखील या ठिकाणी सहजपणे घेऊ शकता. सोबत तुम्ही जागेमध्ये पाण्यासाठी विहीर किंवा बोरवेल देखील करू शकता आणि पाणी देखील तुम्हाला या ठिकाणी सहजपणे मिळून जाईल. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या झाडांची लागवड म्हणाल तर 6 सागाची झाडे आपल्या जागेमध्ये उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला साधारण 7 ते 8 आंब्याची झाडे आणि 9 ते 10 काजूची झाडे अशा प्रकारे झाडांची लागवड देखील आपल्या जागेमध्ये आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर गावची छोटी दुकानं म्हणजे दैनंदिन गरजेची दुकानं तुम्हाला 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुख्य बाजारपेठ म्हणजेच कुडाळ बाजारपेठ आपल्याला साधारण 8 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कुडाळ रेल्वे स्टेशन म्हणाल तर तेही देखील आपल्याला फक्त 9 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला 5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेची जागा मालकांना अपेक्षित असलेली किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये हा रस्ता लागून 15 गुंठ्याचा Agriculture Plot आहे आणि कुडाळ शहरापासून मोजून फक्त 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला जागा उपलब्ध आहे. मित्रांनो, या जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती 1,35,000 रुपये प्रति गुंठा, किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तुम्ही या ठिकाणी जागा बघायला साईट व्हिजिट येऊ शकता आणि किमती संदर्भात आपल्या जागा मालकाशी थेट चर्चा देखील करू शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपला हा प्लॉट ॲग्रिकल्चर प्लॉट असल्यामुळे आपल्याला ही जागा घेण्यासाठी फार्मर सर्टिफिकेटची म्हणजे शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता लागेल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, तुम्हाला या जागेची साईट व्हिजिट करायची असल्यास किंवा या जागेची अधिक माहिती हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा, तुम्हाला असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या जागेबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारचे नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि सोबत मित्रांनो, आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.